ताबडतोब त्या शिक्षकाला अटक करा.
कोल्हापूरच्या kagal तालुक्यातील Senapati kapshi इथे शिक्षकाने विद्यार्थिनीशी गैरवर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. Nisar Mulla असं गैरवर्तन केलेल्या शिक्षकाचं नाव आहे. दरम्यान संबंधित मुलीने घडलेला प्रकार घरामध्ये सांगितल्याने या शिक्षकाचा कारनामा उघडकीस आला. त्यामुळे संतप्त पालक आणि जमावाने शिक्षकाला वर्गातून बाहेर खेचून चांगला चोप दिला. शिवाय गैरवर्तन करणाऱ्या शिक्षकावर कारवाई करण्यात यावी यासाठी मुरगुड पोलीस स्टेशन बाहेर नागरिकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan mushrif यांनी तातडीने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आणि फोनवरून कारवाईच्या सूचना दिल्या.
हॅलो, हां नमस्कार. अहो ते कापशीची हायस्कूलमध्ये काय घटना घडलेली आहे, जावा लगेच, ताबडतोब त्या शिक्षकाला अटक करा. हा, नराधमाला चांगली शिक्षा द्या ताबडतोबीनं. हा ताबड हा हा कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला. हा, ओके.
कापशी सेनापती या विद्यालयामध्ये सहाय्यक शिक्षक Mulla sir, N M Mulla sir हे सहाय्यक शिक्षक म्हणून काम करतात.
आणि शिकवत असताना किंवा वर्गात असताना मुलींच्या बाबतीमध्ये थोडंसं अपशब्द वापरणे किंवा द्विभाषिक शब्द वापरणे अशा प्रकारचे प्रकार घड घडलेला आहे आणि त्यामुळं त्या संस्थेने सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे आणि दखल घेऊन त्याला आजच आम्ही संस्थेनं बडतर्फ केलेला आहे आणि योग्य ती कारवाई पोलीस स्टेशनसुद्धा करत आहे आणि त्याला शिक्षाही होणार आहे.
सर, त्याच्या बॅक हिस्ट्री सुद्धा पोलिसांना सांगा. पूर्वी असं दोन तीन वेळा घडलेलं आहे.
त्या ह्याच्यातच ऑर्डरमध्ये.
लिहिले आहे. साहेबांना माहिती असेल, लेट आले ना, माहित नाही.
अमोल, अमोल, ए अमोल इकडे बघ. अमोल ऐका एक मिनिट. ए अमोल इकडे इकडे, अमोल, अमोल फोन करा. अमोल इकडे लक्ष द्या, ऐका एक मिनिट. आपल्याला इथं हजार लोक आहेत, ऐका एक लक्षात ठेवा. म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सुखावतोय. ह्या माणसाला तुम्ही माफीनामा घेऊन होणार आहे का इथं? ज्या काही गोष्टी आहेत ते कायदेशीर. आता त्या मुली, ज्या मुलींच्या माता आहेत त्यांच्याशी चर्चा झालेली आहे, ते पालक पोलीस स्टेशनला गेले, त्यांची फिर्याद नोंद करूया, गुन्हा दाखल करूया, पोक्सो अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल होतोय आणि त्या पद्धतीने पुढे कारवाई होईल त्याच्यावर. गुन्हा अटक झाल्यानंतर त्यांचा बाप बाप सुद्धा त्यांना सस्पेंड करेल, लक्षात ठेवा. अटकेचे प्रकरण जे होईल ना सगळ्या गोष्टी, तुम्ही आम्हाला कायदेशीर याच्यामध्ये सहकार्य करा.
निलंबन आदेश संस्थेच्या न्यायमूर्ती रानडे विद्यालय कापशी सेनापती तालुका kagal जिल्हा कोल्हापूर येथील सहाय्यक शिक्षक श्री मुल्ला निसारे अहमद मोहद्दीन यांना विद्यालयातील विद्यार्थिनीची लैंगिक छेडछाड केल्याप्रकरणी यापूर्वी पालकांनी तक्रार केली होती. तसेच आज रोजी सुद्धा पालकांनी सदर शिक्षकाविरोधात विरोधात विद्यार्थिनींची लैंगिक छेडछाड केल्याप्रकरणी तक्रार दिलेली आहे. सदर सहाय्यक शिक्षक श्री मुल्ला निसारे अहमद मोहद्दीन याचे आज दिनांक एक जून एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी पासून तात्काळ कायमस्वरूपी निलंबन करून बडतर्फ करण्यात येत आहे. जयकुमार देसाईंची सही आहे खाली. सेक्रेटरी
त्यांचं लेटर हेड आहे, त्यांचं नाव असे आहे, इथं सचिव म्हणून आहे काय सेक्रेटरी, शिक्षण प्रसारक मंडळ अं, कोल्हापूर वाचा आहे.
बरोबर.
हे हे आता जयकुमार हे सेक्रेटरी नाव, तर हे त्यांचं लेटर पॅडवर आलेलं आहे.
सेक्रेटरी शिक्षक प्रसारक मंडळ कोल्हापूर. देसाई.
तुम्ही वाचून दाखवा हे सगळ्यांना एकदा.
निलंबन आदेश संस्थेच्या न्यायमूर्ती रानडे विद्यालय कापशी सेनापती तालुका kagal जिल्हा कोल्हापूर येथील सहाय्यक शिक्षक श्री मुल्ला निसारे अहमद मोहद्दीन यांना विद्यालयातील विद्यार्थिनीची लैंगिक छेडछाड केल्याप्रकरणी यापूर्वी पालकांनी तक्रार केली होती.
आलो इथं शाळेत आलोय, आलो. बरोबर बरोबर.
तसेच आज रोजी सुद्धा पालकांनी सदर शिक्षकाविरोधात विरोधात विद्यार्थिनींची लैंगिक छेडछाड केल्याप्रकरणी तक्रार दिलेली आहे. सदर सहाय्यक शिक्षक श्री मुल्ला निसारे अहमद मोहद्दीन याचे आज दिनांक एक जून एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी पासून तात्काळ कायमस्वरूपी निलंबन करून बडतर्फ करण्यात येत आहे. जयकुमार देसाईंची सही आहे खाली.
हे संस्थेचं झालं.
सेक्रेटरी.
आता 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 जे ब- ब- ज्या मुलांची छेडछाड झालेली आहे त्यांच्या पालकांना बोलवलेलं आहे पोलीस स्टेशनला, त्यांची सविस्तर तक्रार नोंदवून त्यांच्यावर.
आता हे हे अटक करतील आता. हे मागे.